सिव्हिल कोर्ट बेकायदा कब्जा हटवू शकतं, रजिस्ट्री रद्द करू शकतं किंवा तुम्हाला प्रॉपर्टीचा कायदेशीर हक्क मिळवून देऊ शकतं. पण इथे एकच नियम आहे, तुमची कागदपत्र पाण्यासारखी स्वच्छ असावीत. तुमच्या प्रॉपर्टीच्या कागदपत्रांची फाईल आत्ताच तपासा, काही कमी आहे का? कागदपत्र का इतकी महत्वाची? कारण सुप्रीम कोर्टाच्या या निकालाने एक गोष्ट स्पष्ट केली, रजिस्ट्री हा मालकीचा पुरावा आहे, पण तो एकमेव पुरावा नाही. फसवणुकीविरुद्ध लढताना तुमच्या हातात पुराव्यांचा खजिना हवा. जर तुमच्याकडे विक्री करार, पेमेंट रेकॉर्ड किंवा एन ओ सी नसेल तर कायदा तुम्हाला वाचवू शकणार नाही. आणि जर तुम्ही कागदपत्र गमावली. नमस्कार, आजचा विषय आहे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी गुंतवणूक म्हणजेच तुमच्या प्रॉपर्टीबद्दल. पण थांबा, तुम्हाला खात्री आहे का की ती तुमच्या नावावर असलेली ती जमीन, तो फ्लॅट किंवा ती दुकानं खरंच तुमची आहे का? सुप्रीम कोर्टाने एक असा निकाल दिला आहे जो तुमच्या डोक्यातील सगळ्या समजुती उलट्या पालट्या करेल. फक्त रजिस्ट्रीने तुम्ही प्रॉपर्टीचे मालक होत नाही आणि कोणी कितीही वर्ष कब्जा ठेवला तरी तो मालक होऊ शकत नाही. हा निकाल फक्त कायदेशीर कागदपत्र नाही, तर तुमच्या मेहनतीच्या पैशाचं रक्षण करणारी ढाल आहे. कारण रोज कितीतरी लोक प्रॉपर्टीच्या फसवणुकीला बळी पडतात, बनावट रजिस्ट्री, बेकायदा कब्जा आणि बिल्डरच्या जाळ्यात अडकतात. आजच्या या व्हिडिओत आपण या निकालाच्या प्रत्येक बाजू पाहणार आहोत. तुमच्या प्रॉपर्टीचं भवितव्य काय आहे? तुम्ही खरंच सुरक्षित आहात का? आणि हा निकाल तुमचं आयुष्य कसं बदलू शकतो? चला बघूया. हा निकाल आहे प्रॉपर्टीच्या कायदेशीर लढाईतला गेम चेंजर. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट शब्दात सांगितलं, रजिस्ट्री हा मालकीचा पुरावा आहे, पण तो अंतिम पुरावा नाही आणि बेकायदा कब्जा तो तर मालकीचा दावा करूच शकत नाही. पण हा निकाल आला कशामुळे? प्रॉपर्टीच्या वादांमध्ये बनावट कागदपत्र, बिल्डरची फसवणूक किंवा जमीन हडपण्याचे प्रकार यांनी देशभरात हाहाकार माजवला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने यावर कायदेशीर तलवार उपसली आहे. काय आहे निकालाचा गाभा? रजिस्ट्रीचं मिथक भंग. रजिस्ट्री केली म्हणजे तुम्ही मालक असं नाही. तुमच्याकडे विक्री करार, पेमेंट रेकॉर्ड आणि एन ओ सी म्हणजेच ना हरकत प्रमाणपत्र असावं लागतं. त्यानंतर कब्जा. कुणी तुमच्या जमिनीवर दहा पंधरा वर्ष ताबा ठेवला तरी तो मालक होऊ शकत नाही, जर त्याचा कब्जा बेकायदा असेल. त्यानंतर कायदेशीर आधार. ट्रान्सफरऑफप्रॉपर्टी ॲक्ट अठराशे ब्याऐंशी तसेच रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणीसशे आठ आणि RERA दोन हजार सोळा यांचा आधार घेत हा निकाल दिला गेला. हा निकाल क्रांतिकारी का आहे? कारण यामुळे फसवणूक करणारे, जमीन हडपणारे आणि बनावट कागदपत्रांचा खेळ खेळणारे आता कायद्याच्या कचाट्यात येतील. पण प्रश्न आहे, तुमच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे किती मजबूत आहेत? तुम्ही खरंच मालक आहात का की फक्त कागदावर? याचं उत्तर पुढे मिळेल. प्रॉपर्टी मालकी म्हणजे काय?
कायदेशीर भाषेत मालकी म्हणजे तुमच्या प्रॉपर्टीवरचा पूर्ण हक्क, ती वापरणं, विकणं किंवा कुणाला देणं. पण मालकी आणि कब्जा यात आकाश पाताळाचा फरक आहे. कब्जा म्हणजे तुम्ही त्या प्रॉपर्टीवर राहता किंवा ती वापरता, पण कब्जा असला तरी मालकीची हमी नाही. उदाहरण, भाडेकरू घरात राहतो पण मालक तो नाही. सुप्रीम कोर्टाने हा फरक कायमचा स्पष्ट केला आहे. मालकी सिद्ध करण्यासाठी काय लागतं? खरेदीचा कायदेशीर दस्तऐवज म्हणजेच विक्री करार म्हणजेच सेल डीड, त्यानंतर सरकारकडे नोंद म्हणजेच रजिस्ट्री, त्यानंतर प्रॉपर्टीवर कोणताही वाद किंवा कर्ज नसल्याचा पुरावा म्हणजेच एन ओ सी, ना हरकत प्रमाणपत्र, त्यानंतर तुम्ही पैसे दिल्याचा पुरावा म्हणजेच पेमेंट रेकॉर्ड, त्यानंतर म्युटेशन म्हणजे स्थानिक प्रशासनात तुमच्या नावावर नोंद. रजिस्ट्री म्हणजे काय? रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणीसशे आठ नुसार पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या प्रॉपर्टीची रजिस्ट्री बंधनकारक आहे. पण रजिस्ट्री फक्त एकमेव पायरी आहे. जर तुमचा विक्री करार बनावट असेल किंवा प्रॉपर्टीवर कायदेशीर बोजा असेल तर रजिस्ट्री कवडीमोल ठरते. सुप्रीम कोर्टाने याच गोष्टीवर बोट ठेवलं. रजिस्ट्री असली तरी पण मालकी सिद्ध करा. आता बघू कब्जाचे दोन प्रकार. एक, कायदेशीर कब्जा, मालक किंवा त्याच्या परवानगीने ताबा, जसे की भाडेकरू. त्यानंतर दोन, बेकायदा कब्जा, परवानगी शिवाय ताबा, उदाहरणार्थ जमीन हडपणे. यापूर्वी ॲडव्हर्स Possessionचा कायदा होता. बारा वर्ष सातत्याने ताबा ठेवला तर मालकी मिळू शकते. पण सुप्रीम कोर्टाने ठणकावलं, बेकायदा कब्जा मालकी देऊ शकत नाही. यामुळे जमीन हडपणाऱ्यांचा खेळ खंडोबा झाला. त्यानंतर प्रॉपर्टीशी संबंधित कायदे जसे की ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट अठराशे ब्याऐंशी, त्यानंतर खरेदी विक्रीचे नियम, त्यानंतर रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणीसशे आठ, तसेच रजिस्ट्री प्रक्रिया, RERA दोन हजार सोळा, बिल्डरच्या फसवणुकीविरुद्ध संरक्षण. हे कायदे प्रॉपर्टी व्यवहारात शिस्त आणतात. सुप्रीम कोर्टाचा निकाल या कायद्यांना आणखीन बळकट करतो. आता आपण प्रॉपर्टी मालकीचे प्रकार समजून घेऊ. एक, वैयक्तिक मालकी, एका व्यक्तीच्या नावावर प्रॉपर्टी असणे. त्यानंतर दोन, संयुक्त मालकी, दोन किंवा अधिक व्यक्ती, उदाहरणार्थ कुटुंब. त्यानंतर तीन, वारस हक्काने मालकी म्हणजेच वडिलोपार्जित प्रॉपर्टी. त्यानंतर कॉर्पोरेट मालकी, जसे की कंपनी किंवा ट्रस्टच्या नावावर. प्रत्येक प्रकारात मालकी सिद्ध करण्यासाठी वेगळी कागदपत्रे लागतात. उदाहरणार्थ, वारस हक्काने मिळालेल्या प्रॉपर्टीसाठी वसियतनामा किंवा वारस प्रमाणपत्र हवं.
सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं, कोणत्याही प्रकारच्या मालकीसाठी रजिस्ट्रीसोबत इतर पुरावे असावेत. सुप्रीम कोर्टाचे जुने निकाल आणि आत्ताचे निकाल यांचा मेळ काय? सगळे निकाल प्रॉपर्टी मालकीला कायदेशीरसंरक्षण देणारे आणि फसवणुकीला आळा घालणारे आहेत. तुमच्या प्रॉपर्टीचा प्रकार कोणता आणि त्याची कागदपत्रे किती मजबूत आहेत याचा विचार करा. हे निकाल प्रत्येकाच्या आयुष्याला स्पर्श करतो. कोणावर कसा परिणाम होईल पाहूया. प्रॉपर्टी खरेदीदार. हे सर्व निकाल खरेदीदारांना सावध करतात. रजिस्ट्रीवर आंधळं अवलंबून राहू नका. टायटलसर्च करा, प्रॉपर्टीचा इतिहास तपासा. बिल्डरची कागदपत्रे, एन ओ सी, बांधकाम परवाना, RERA नोंदणी काळजीपूर्वक पहा. बिल्डरने फसवणूक केली, RERAमध्ये तक्रार करा किंवा ग्राहक न्यायालयात जा. हा निकाल तुम्हाला कायदेशीर लढाईत बळ देतो. त्यानंतर जमीन मालक. जमीन मालकांसाठी हे निकाल म्हणजे संजीवनी. बेकायदा कब्जा करणाऱ्यांना आता कोर्टातून हकालपट्टी मिळेल. पण तुमची कागदपत्रे, सेल डीड, रजिस्ट्री, म्युटेशन नीट असावीत. जमिनीवर नजर ठेवा आणि स्थानिक प्रशासनाशी संपर्क ठेवा. बेकायदा ताबा टाळण्यासाठी आता कायदा तुमच्या पाठीशी आहे. भाडेकरूंना हा निकाल सत्य परिस्थिती दाखवतो. कब्जा ठेवला म्हणजे मालकी मिळत नाही. तुम्ही वीस वर्ष भाड्याने राहिला तरी मालकी होऊ शकत नाही. त्यानंतर रिअलइस्टेट उद्योग. बिल्डर आणि डेव्हलपर्सना आता प्रचंड दबाव आहे. कागदपत्रात पारदर्शकता, RERA नियमांचं पालन आणि वेळेवर कब्जा देणं बंधनकारक होईल. हा नवीन निकाल रिअल इस्टेटमध्ये क्रांती घडवेल. नवे कायदे, कठोर नियम येण्याची शक्यता आहे. त्यानंतर गुंतवणूकदार. प्रॉपर्टीत पैसे लावणाऱ्यांनी आता डोळे उघडे ठेवावेत. प्रॉपर्टीचा कायदेशीर हक्क तपासा आणि बेकायदा कब्जाची शक्यता पडताळा. हा निकाल गुंतवणूक सुरक्षित ठेवण्यासाठी तुमचा आधार आहे. हे सर्व निकाल प्रॉपर्टीच्या खेळात पारदर्शकता आणतात. तुम्ही या गटांपैकी कोणते आहात? तुमची प्रॉपर्टी किती सुरक्षित आहे? यावर आता काम करायची वेळ आहे. प्रॉपर्टीचं रक्षण हवं, मग ही पावलं उचला. प्रॉपर्टी खरेदीची प्रक्रिया. नंबर एक, टायटलसर्च. वकिलासह प्रॉपर्टीचा इतिहास तपासा, जसे की कर्ज, वाद किंवा बस्ती आहे का. त्यानंतर दोन, कागदपत्रांची तपासणी. सेल डीड, एन ओ सी, बांधकाम परवाना आणि पेमेंट रसीद पडताळा. त्यानंतर तिसरे, रजिस्ट्री. रजिस्ट्री करताना स्टॅम्प ड्युटी, फी योग्य भरली आहे का? त्यानंतर चौथे, कब्जा. कायदेशीर कब्जा घ्या आणि स्थान रेकॉर्ड्स अपडेट करा. त्यानंतर पाचवे, म्युटेशन. तुमच्या नावावर नोंद करा. बेकायदा कब्जा रोखणं. कागदपत्राची प्रॉपर्टीची नियमित तपासणी करा आणि स्थानिक प्रशासनाशी संपर्क ठेवा. प्रॉपर्टी स्थानिक पंचायत किंवा महानगरपालिकेत नोंदवा.
जर फसवणूक झाली तर काय? तुम्ही RERAमध्ये तक्रार करू शकता, ग्राहक न्यायालयात जाऊ शकता किंवा थेट कोर्टात जाऊ शकता. पण यासाठी तुमच्याकडे मालकीचे पुरावे असावेत आणि इथेच खरा खेळ सुरू होतो. फसवणुकीविरुद्ध लढण्यासाठी तुम्ही किती तयार आहात? तुमच्या हातात कायदेशीर शस्त्र आहेत का? चला, या कायदेशीर रणनीती एक एक करून उलगडूया, ज्यामुळे तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचं रक्षण कराल आणि फसवणूक करणाऱ्यांना धडा शिकवाल. RERAमध्ये तक्रार. बिल्डरच्या फसवणुकीचा कर्दनकाळ. म्हणजेच RERA म्हणजे Real Estate Regulation and Development Act दोन हजार सोळा. हा कायदा खरेदीदारांचा खरा रक्षक आहे. जर बिल्डरने तुम्हाला फसवलं, फ्लॅटचं बुकिंग घेतलं पण कब्जा दिला नाही, कागदपत्र लपवली किंवा प्रोजेक्ट रखडला, तर RERA तुमचा आधार आहे. तक्रार कशी करायची? ऑनलाईन RERA पोर्टलवर जा, तुमची तक्रार नोंदवा आणि बिल्डरच्या कागदपत्रांचा तपशील सादर करा. RERAमध्ये तक्रार दाखल केल्यावर बिल्डरला तीस दिवसात उत्तर द्यावं लागतं आणि जर तो दोषी आढळला तर दंड, व्याज किंवा कब्जा मिळण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, तुमच्याकडे बुकिंग करार, पेमेंट रसीद आणि बिल्डरचं RERA रजिस्ट्रेशन क्रमांक असावं. RERA तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकतो, पण तुम्ही कागदपत्रांवर मजबूत असावं लागतं. तुमच्याकडे हे पुरावे आहेत का? ग्राहक न्यायालय, फसवणुकीविरुद्धचा दुसरा किल्ला. जर RERA लागू होत नसेल, उदाहरणार्थ तुम्ही बिल्डरकडून नव्हे तर दुसऱ्या व्यक्तीकडून प्रॉपर्टी खरेदी केली, तर ग्राहक न्यायालय तुमचा आधार आहे. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणावीस नुसार फसवणूक, बनावट कागदपत्रे किंवा खोटी आश्वासनं याविरुद्ध तुम्ही तक्रार करू शकता. ग्राहक न्यायालयात तक्रार दाखल करणं सोपं आहे. तुम्ही स्वतः किंवा वकिलामार्फत अर्ज करू शकता. तुम्हाला फसवणुकीचे पुरावे जसं की विक्री करार, पेमेंट रेकॉर्ड आणि संवाद जसे की ईमेल आणि मेसेज सादर करावे लागतील. ग्राहक न्यायालय दंड, नुकसान भरपाई किंवा प्रॉपर्टी परत मिळवण्याचा आदेश देऊ शकतं. पण इथेही तुमची कागदपत्र हेच तुमचं शस्त्र आहे. तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीच्या कागदपत्रांचा तपशील नीट ठेवला आहे का, ते खूप महत्त्वाचं आहे. सिव्हिल कोर्ट, कायदेशीर लढाईचा अंतिम रणांगण. जर RERA किंवा ग्राहक न्यायालयात न्याय मिळाला नाही किंवा तुमचा वाद मोठा असेल, उदाहरणार्थ प्रॉपर्टीवर बेकायदा कब्जा, बनावट रजिस्ट्री किंवा वारस हक्काचा वाद, तर सिव्हिल कोर्ट हा तुमचा अंतिम पर्याय आहे. सिव्हिल कोर्टात प्रॉपर्टी वादासाठी खटला दाखल करणं जरा खर्चिक आणि वेळखाऊ आहे, पण जर तुमचे पुरावे मजबूत असतील तर विजय नक्की आहे. यासाठी तुम्हाला वकिलाची गरज पडेल आणि तुम्हाला खालील कागदपत्र सादर करावी लागतील, जसे की विक्री करार म्हणजे सेल डीड, रजिस्ट्री कागदपत्र, म्युटेशन रेकॉर्ड, पेमेंट पुरावे आणि प्रॉपर्टीवर मालकीचा दावा सिद्ध करणारे इतर दस्तऐवज. तर डिजी लॉकर सारख्या डिजिटल साधनांचा वापर करा, जिथे तुम्ही कागदपत्र सुरक्षित ठेवू शकता. तुम्ही तुमची कागदपत्र डिजी लॉकरमध्ये अपलोड केलीत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.